जवळपास अर्धा पावसाळा संपलाय, मात्र अद्यापपर्यंत समाधानकारक पाऊस झालेला नाही. येत्या काळात मोठा पाऊस पडला नाही तर शहरातील पाणी पुरवठ्याचा गॅप वाढण्याची शक्यता आहे. हर्सुल तलावात केवळ 6 फूट पाणी असून हा तलाव कोरडा झाल्यास संपूर्ण शहराला जायकवाडी धरणाचे पाणी देताना प्रशासनाची दमछाक होणार आहे.
शहरातील पाणीप्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या 1200 आणि 700 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिन्या सध्या ऑक्सिजनवर आहेत. त्यामुळे काही भागात 10व्या दिवशी पाणी पुरवठा होत आहे, तर सध्या 900 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीतून पाणी पुरवठा सुरू झालेला असला तरी या योजनेच्या जलशुद्धीकरण केंद्राचे काम अद्याप पूर्ण झालेले नाही. हे काम पूर्ण करण्यासाठी 15 सप्टेंबरची डेडलाईन देण्यात आली होती, मात्र हे काम वेळेत पूर्ण होईल असं वाटत नाही. दरम्यान शहर परिसरात अद्याप चांगला पाऊस झालेला नाही, त्यामुळे हर्सुल तलावात देखील जास्त पाणी आलेले नाही. या तलावात सध्या 6 फूट पाणी असून ते केवळ 2 महिने पुरेल. यामुळे शहरात पाण्याची समस्या भेडसावणार असल्याचं बोलल्या जात आहे.